अहमदनगर जिल्ह्यातल्या शिर्डी इथं ग्रिन अँड क्लीन फाउंडेशनच्या माध्यमातून स्थानिकांनी पर्यावरणपूरक गणेश मूर्ती तयार करून ना नफा ना तोटा तत्वावर मूर्ती देण्याचा उपक्रम हाती घेतला आहे. या गणेश मूर्ती शेण, तुरटी आणि मातीपासून तयार केल्या असल्यानं विसर्जन करताच त्या पाण्यात विरघळतात, त्यामुळे पर्यावरणाची हानी टाळण्यास मदत होत आहे. याशिवाय बाजारातील गणेश मूर्तींपेक्षा या मूर्तींची किंमत कमी असून मनोहारी आणि आकर्षक मूर्तींमुळे गणेश भक्तांचा खरेदीसाठी चांगला प्रतिसाद मिळत आहे, अशी माहिती फाउंडेशनचे सचिव जितेंद्र शेळके यांनी दिली आहे.
मागील 5 वर्षापासून पर्यावरणपूरक गणपती हा संकल्पना राबवली जाते. यामध्ये आम्ही शिर्डीतील ग्रामस्थांना तुरटीच्या गणपती असेल किंवा शेणामातीचा किंवा मातीचा गणपती असेल, जे पर्यावरणपूर्वक आहे, ज्या ज्या विसर्जनाच्या वेळी ज्यावेळेस आपण हे विसर्जन करतो याचे पूर्ण विघटन होते आणि पर्यावरणाची कुठल्याही प्रकारची हानी होत नाही, अशा प्रकारचे गणपती आमच्या संस्थेच्या वतीनं उपलब्ध करून दिले जातात. पहिल्या वर्षी साधारण 50 ते 60 लोकांनी याचा लाभ घेतला, परंतु मागील 5 वर्षात आतापर्यंत जवळजवळ 500च्या वर शिर्डीतील ग्रामस्थांनी या संकल्पनेचा लाभ घेतलेला आहे.